चला बरोबर, <clears throat> महत्वाचा पेपर घ्यायचा आपल्याला. जॉईन व्हा सर्वांनी. यस, जॉईन व्हा. रत्नागिरी जिल्हा, कारण अनेकांचं म्हणणं आलं की सर तुम्ही तुमच्या विभागाकडलेच पेपर घ्यायले, <clears throat> आमच्या इकडल्या पेपरचं काय, आणि म्हणून ह्या पेपरला सुरुवात केली आहे. सर्वांनी जॉईन व्हा. ज्या गोष्टी कळत नाहीत त्या विचारायच्या, फक्त आगाऊ बोलायचं नाही हो. चला व्हा जॉईन व्हा प्रथम लवकर. यस, व्हा जॉईन. धन्यवाद. चल <clears throat> पाहता आपल्याला प्रश्न विचारलाय, खालीलपैकी कोणती नदी रत्नागिरी जिल्ह्यातून वाहत नाही म्हणते. हा प्रश्न काय विचारलाय पहा, खालीलपैकी कोणती नदी रत्नागिरी जिल्ह्यातून वाहत नाही. चला उत्तर द्या आणि उत्तर दिल्याच्या नंतर विनंती आहे की मधात आगाव बोल नका. चला प्रश्नाचं उत्तर आहे चार. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पोरो चार. किती उत्तर? चार. जॉईन व्हा सर्वांनी. तुम्हाला एक गोष्ट क्लिअर असेल की महाराष्ट्रामध्ये पोरो ज्या बी कोकणातल्या नद्या आहेत ह्या कोकणातल्या नद्या पश्चिम वाहिनी आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये इकडं पहा की जो आपला महाराष्ट्र आहे ह्या महाराष्ट्राच्या इकडं म्हणजे पश्चिम दिशेला अरबी समुद्र आहे जो महाराष्ट्रातल्या सात जिल्ह्यांना लागून आहे. इथं ठाणे आहे, ठाण्यामधून निर्माण झालेला पालघर आहे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रायगड, त्यानंतर रत्नागिरी आणि याच्यातून निर्माण झालेला सिंधुदुर्ग, या सात जिल्ह्यांच्या समुदायाला आपण कोकण म्हणतो. याला लागून असणारी समुद्र किनारपट्टी सातशे वीस किलोमीटर आहे. मग याच्यामध्ये इकडं पाय वैतरणा, कळलं का, उल्हास, सावित्री, साष्टी, पुंडलिका, जगबुडी, शास्त्री, वाव है ना, तेरेखोल ह्या नद्या आहेत. तर याच्यामध्ये कुंडलिका हे प्रश्नाचं उत्तर आहे आपल्या. कुंडलिका काय आहे? प्रश्नाचं उत्तर आहे. रत्नागिरीमध्ये बाकीच्या ह्या नद्या आहेत. आणि तुम्हाला P S I S T I कंबाईनला नेहमी पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा पश्चिमेकडून पूर्वेकडे ह्या नद्यांचा क्रम आतापर्यंत परीक्षेत लय वेळा विचारलेला आहे. यस, बोलत चला सर्वांनी, पूर्व बोलत चला.
हा, आता पहा याच्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते फळपीक रत्नागिरी जिल्ह्यात घेतले जाते? इथं काजू बी आहे रत्नागिरीमध्ये, हापूस आंबा हे तर माहीत आहे तुम्हाला, हे घोलवड काजू, सुपारी, श्रीवर्धन आहे ना, भाट्य, नारळ. तर याचं उत्तर वरीलपैकी सर्व आहे. तसं आंबा तर इथं आहेच, पण बाकीचे पण पिकं घेतल्या जातात कारण कोकण आहे. कळलं का? वरील सर्व. चला बोलत चला, उत्तर देत चला, आगाव बोल नका पोरो. यस, तुला गणित समजत नाही तर मी गणित शिकवणं सध्या, बघून या तोंडाच्या जे चालू आहे त्याच्याकडे लक्ष दे. रत्नागिरी जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता म्हणते? रत्नागिरी जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग कोणता? तर याचं उत्तर आहे एन एच एकशे सहासष्ट रत्नागिरी ते सोलापूर. रत्नागिरी ते सोलापूर. भूगोलामध्ये आपलं जे ॲप आहे त्याच्यात हाच प्रकार शिकवायचा राहिला आहे पहा, राष्ट्रीय महामार्ग है ना, महाराष्ट्रातला सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग होता एन एच सिक्स, बरोबर आहे. पण आता नावं बदललेले आहेत. भारतातला सर्वात मोठा राष्ट्रीय महामार्ग होता सात, पण आता नावं बदललेले आहेत, आपल्याला तेही माहीत असणं गरजेचं आहे. जसं आपल्या इथून जाणारा राष्ट्रीय महामार्ग आपल्या क्लासच्या थोडं पुढे गेल्यावर ज्याचं जुनं नाव होतं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सध्याचं झालं एकसष्ट, याच्या अगोदर आपण त्याला राष्ट्रीय महामार्ग दोनशे बावीस म्हणायचो. तर त्याही अपडेट गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे की कोणता राष्ट्रीय महामार्ग, त्याचं नवीन नाव काय झालंय, ह्या पण गोष्टी आपल्याला परीक्षेत येतात. तर त्या पण गोष्टी पोरं आपल्याला यायला पाहिजे. कळलं का? भारता महाराष्ट्र भारतामध्येच आपण सर्वात लहान राष्ट्रीय महामार्ग म्हणायचो चार ए है ना, नंतर ब झाला, क झाला. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. रत्नागिरी जिल्ह्यात खालीलपैकी कोणता लोककला आहे? तर लोककला म्हणते पहा, तर या ठिकाणी नमन हा लोककला त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. चला बोलत चला, उत्तर देत चला. यस, आणि आपल्याला जसा वेळ भेटल त्याच पद्धतीनं लाईव्ह येणार, ती ह्या मनावर जमणार नाही बाब्या. हॅलो, बोलत चला. हा, जे चालू आहे त्याच्याकडे लक्ष दे बबनराव. हो, दररोज व्हिडिओ टाकतो. चला पुढं पहा, खालीलपैकी कोणता किल्ला कोकण विभागात आहे म्हणते? हे पाय, सिंहगड, आताचं नाव, जुनं नाव कोंढाणा, मग कुठे? पुणे जिल्ह्यात. प्रतापगड कुठे आहे बाब्या? सातारा. सुवर्णदुर्ग कुठं आहे बाब्या? रत्नागिरी. आणि रत्नागिरी कुठे? कोकणामध्ये. कोकण का आहे? प्रादेशिक विभाग. कोकण का आहे? प्रशासकीय विभाग. याच्यामध्ये तालु जिल्हे किती आहेत? सात. तालुके किती आहेत?
पन्नास. महाराष्ट्रात सर्वाधिक समुद्र किनारपट्टी कोणाला लागून आहे? रत्नागिरी. मग किती आहे? दोनशे सदोतीस किलोमीटर. या रत्नागिरीतून एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी ला कोण निर्माण झाला? तर सिंधुदुर्ग नावाचा जिल्हा. यस. तर पहा, कोकण प्रशासकीय भागामध्ये सात जिल्हे, पन्नास तालुके आणि या कोकणाला लागून असणारी समुद्र किनारपट्टी सातशे वीस किलोमीटर. त्याच्यात महाराष्ट्रात सर्वाधिक समुद्र किनारपट्टी कोणाला लागून? तर प्रश्नाचं उत्तर रत्नागिरी. शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान हे देखील पुणे जिल्ह्यामध्ये आहे. कुठं आहे? पुणे जिल्ह्यामध्ये आहे. यस. प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सुवर्णदुर्ग. रत्नागिरी जिल्ह्यातील खालीलपैकी प्रेक्षणीय स्थळ ओळखा म्हणते. इकडे पाय, तुम्हाला जर विचारलं आंबोली घाट तर तुला माहित आहे हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते बाब्या. तुला विचारलं पन्हाळा तर थंड हवेचं ठिकाण कोल्हापूरमध्ये येते आणि म्हणून प्रश्नाचं उत्तर आहे माचाळ. कळलं का प्रश्नाचं उत्तर काय? माचाळ. कधी कधी काही उत्तर पर्यायातून पण देता आले पाहिजे. कळलं का? काही उत्तर पर्यायातून पण तुला देता यायला पाहिजे. यस, चलो. <clears throat> कळलं का? हा, हे आंबोली घाट म्हणल्यावर सिंधुदुर्ग, पन्हाळा म्हणल्यावर कोल्हापूर, कोल्हापूर म्हणल्यावर पंचगंगा नावाची नदी, पंचगंगा म्हणल्यावर कृष्णा नदीची उपनदी. यस. चला पुढं पहा, सध्याचे महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? सध्याचे म्हणल्यावर आपल्या प्रश्नाचं उत्तर रमेश बैस आहेत. याच्यापैकी भगतसिंग कोश्यारी तेव्हा होते, पण सध्या विचारलं तुला तर रमेश बैस आहेत. कळलं का? राज्यपाल या पदाची नेमणूक देशाचा राष्ट्रपती करत असतो. कोण करतो? देशाचा राष्ट्रपती. श्री प्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते बब्या. कोण होते? श्री प्रकाश. हा, चला, सर्वसाधारणपणे महाराष्ट्र विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कोणत्या शहरात होते? या प्रश्नाचं उत्तर आहे नागपूर. नागपूर हे नाग नावाच्या नदीकाठी वसलेलं आहे. इकडे लक्षात घ्या. त्याच्यापैकी बाकीचे अधिवेशन महाराष्ट्र राज्याची राजधानी मुंबई या ठिकाणी होतात. फक्त हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी होते. या अधिवेशनात कुठलाच आमदार आपल्याबद्दल चांगलं बोलत नाही, तो त्याच्या हितासाठी बोलत असतो. फक्त काहीच लोक आहेत जे आपल्या समस्या तिथं मांडतात. यस, चलो पहा, भारतात होणारे पर्जन्यमान प्रामुख्याने कोणत्या वाऱ्यामुळे होते? जर तुम्ही पाहिलं, ए पोरो नीट नीट लक्ष द्या इकडं. हा, कुठलाही अभ्यास करत असताना तो अभ्यास डिटेल असावा.
चला, हा आपला भारत आहे. तर पहा, भारताच्या इकडं अरबी समुद्र आहे. मग जर आपण दिशा पाहिल्या तर इथं दिशा पूर्व आहे, इथं पश्चिम आहे, खाली दक्षिण आहे, वरती उत्तर आहे, उपदिशा आग्नेय, ईशान्य, वायव्य आणि इकडं नैऋत्य. आता इकडं समुद्र असल्यामुळं पहा, या समुद्रामुळेच आपल्या इकडं पाणी पडतो. या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे हिमालय आहे, या ठिकाणी सह्याद्री आहे. कळलं? तर मग पाऊस कोणी कोण पडतो जर लक्षात नसलच येत तर आपल्याकडं समुद्र कोणी कोण आहे बब्या? पश्चिम. पश्चिमच्या खाली कोण आहे? नैऋत्य. मग पाऊस जर विचारलं तर उत्तर द्यायचं नैऋत्य मोसमी वारे. काय उत्तर द्यायचं? नैऋत्य मोसमी वारे. काय अवघड आहे? येस नो बोलत चला, समजलंय का? इकडे पाय, आग्नेय, इकडे बंगालचा उपसागर आहे, मान्य आहे, पण वारे असे वाहतात. कळलं का? जगाच्या भूगोलामध्ये पाहिलं तर पृथ्वी आपली इकडे ती बघूया, ती बी तुला माहीत असायला पाहिजे. यस. <clears throat> पहा, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण विद्यापीठाचे मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? महाराष्ट्रामध्ये पोरो चार कृषी विद्यापीठ आहेत. पहा, महाराष्ट्रातलं पहिलं कृषी विद्यापीठ आहे महात्मा ज्योतिबा फुले. पहा, विद्यापीठाची स्थापना आहे एकोणीसशे अडुसष्ट. विद्यापीठ आहे अहमदनगर या जिल्ह्यात. अहमदनगर जिल्ह्याचं नवीन नामकरण लक्षात घ्या, पुण्यश्लोक अहिल्याबाई नगर असं करण्यात आलेलं आहे, हे बी आपल्याला माहीत असावं. अहमदनगर जिल्हा शहर सीना नावाच्या नदीकाठी वसलेला आहे आणि सीना नदी भीमा नदीची प्रमुख उपनदी आहे. भीमा कृष्णा नदीची प्रमुख उपनदी आहे. या विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे अडुसष्ट आहे. अहमदनगर. पहा, ठिकाण आहे राहुरी. आता दुसरं विद्यापीठ जर आपल्याला विचारलं कृषी विद्यापीठ तर पंजाबराव देशमुख, पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ. विद्यापीठाची स्थापना एकोणीसशे एकोणसत्तर. विद्यापीठ आहे अकोला जिल्ह्यात, अकोला जिल्हा शहर मोरणा नावाच्या नदीकाठी वसलेलं आहे. आता तिसरं कृषी विद्यापीठ आपल्याला म्हणलं तर त्याच विद्यापीठाचं नाव आहे बाळासाहेब सावंत. पहा, विद्यापीठाचं नाव आहे बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ. स्थापना अठरा मे एकोणीसशे बहात्तर आणि विद्यापीठाचं ठिकाण आहे दापोली जिल्हा रत्नागिरी. दापोली जिल्हा रत्नागिरी. चौथं कृषी विद्यापीठ ज्यांचं नामकरण दोन हजार तेराला बदलण्यात आलं, वसंतराव स्वर्गीय वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, स्थापना अठरा मे एकोणीसशे बहात्तर. पहा, महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री अकरा वर्ष दोन महिने अठरा दिवस यांच्या नावावर असणारं विद्या विद्यापीठ कुठं आहे? तर मग जगात जर्मनी आणि भारतात परभणी. हा, क्लासचा प्रॉब्लेम पाहतो पोरवा. चला तर प्रश्नाचं उत्तर आहे पोरो दापोली. प्रश्नाचं उत्तर काय? इकडं लाकडी खेळण्यासाठी प्रसिद्ध असणारं ठिकाण आहे आणि महाड म्हणल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला चवदार तळ्याचा सत्याग्रह वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस. चला ओके, चला पुढचा प्रश्न पहा. सर्वात मोठा ग्रह कोणता? प्रश्नाचं उत्तर आहे गुरु. याला आपण बृहस्पती असं देखील म्हणतो. कोणाला? गुरु. याला बहुतेक इंग्रजीमध्ये ज्युपिटर असं देखील म्हणतात. हा पहा बरं काय म्हणतात गुरुग्रहाला, काय म्हणतात पहा. यस, म्हणजे तुम्हाला माहित आहे हा सूर्य आहे, लक्षात घ्या, तो चारशे साठ कोटी वर्षापूर्वी निर्माण झालाय. तो हेलियम आणि हायड्रोजन पासून बनलाय. त्याचं बाह्यतम तापमान सहा हजार अंश सेल्सिअस आहे. त्याचे सूर्यकिरण पृथ्वीवर यायला आठ मिनिट वीस सेकंद लागतात. आणि इथं पहिला ग्रह येतो, या पहिल्या ग्रहाचं नाव आहे बुध, सूर्यकुलातील सर्वात वेगवान. याच्या बाजूला आहे शुक्र आणि याच्या बाजूला जगाला ताण देणारे लोक आहेत, त्याचं नाव पृथ्वी. याचा उपग्रह आहे त्याचं नाव चंद्र. आणि इथं एक ग्रह आहे त्याचं नाव मंगळ, मार्स. इथं लघुग्रहाचा पट्टा आहे पोरो, इथं लघुग्रहाचा पट्टा आहे. आणि इथं पहिलाच ग्रह चालू होतो, त्याचं नाव आहे गुरु. गुरुच्या नंतर येणारा ग्रह आहे शनी, शनीच्या नंतर येणारा ग्रह आहे युरेनस, याच्यानंतर येणारा ग्रह आहे नेपच्यून आणि येणारा इथं ग्रह होता प्लेटो. याची ग्रह म्हणून मान्यता रद्द करण्यात आली, याला आपण नाव दिलं बट्टू ग्रह. आणि इथं एक ग्रह आहे याचं नाव होतं पॅसिडॉन, मात्र याला देखील ग्रह म्हणून मान्यता देण्यात आलेली नाही, जो जोसेफ ब्रँडी नावाच्या व्यक्तीने अवकाशात पाठवला. म्हणून सूर्यकुलामध्ये सध्या जर आपल्याला विचारलं सूर्य आणि आठ ग्रह आहेत, याच्यात सर्वात मोठा ग्रह कोणता, तर प्रश्नाचं उत्तर गुरु. सजीव सृष्टी असणारा ग्रंथ ग्रह कोणता? पृथ्वी. एकमेव स्वयंप्रकाशित कोण असेल तर तो तारा असतो, आणि तारा कोण आहे? सूर्य. तारा कोण आहे? सूर्य. प्रश्न कसलाही विचारला तर आपल्याला उत्तर देता यायला पाहिजे पुरवा. <clears throat> Yes. पुढे पहा, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक एक भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग कोणत्या जिल्ह्यात येते? जर आपण आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर भारतातल्या बारा ज्योतिर्लिंगापैकी पाच ज्योतिर्लिंग पोरव आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. मग महाराष्ट्राचा नकाशा आपण पाहिला तर काय करायचं, पश्चिमेकडून सुरुवात केली तर पश्चिमेकडून लक्षात घ्या पुणे आहे आणि या पुण्यामध्ये ज्योतिर्लिंगाचं ठिकाण आहे भीमाशंकर. काय आहे? भीमाशंकर. या पुण्याच्या बाजूला लक्षात घ्या पोरो, इथं नाशिक जिल्हा आहे, या नाशिकमध्ये ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर.
या नाशिकच्या बाजूला इथं लक्षात घ्या कोणता आहे? अहमदनगर. अहमदनगरच्या बाजूला छत्रपती संभाजीनगर आणि मग या ठिकाणी आहे घृष्णेश्वर. याच्याच बाजूला बीड नावाचा जिल्हा आहे, या बीडमध्ये आहे परळी वैजनाथ आणि या बीडच्या बाजूला परभणी जिल्हा आहे. या परभणीतून एक मे एकोणीसशे नव्याण्णवला कयाधू नदीकाठी असणारा जिल्हा शहर आहे हिंगोली आणि या हिंगोलीमध्ये आहे औंढा नागनाथ. चला झाले का चार पा पाच? तर तुम्हाला विचारलंय कोणतं? भीमाशंकर. प्रश्नाचं उत्तर आहे पुणे. पहा भीमाशंकर कुठं आहे? पुण्यामध्ये. अहमदनगरमध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकी ज्योतिर्लिंग नाही, पण अष्टविनायकाचं एक ठिकाण आहे, त्याचं नाव आहे सिद्धटेक. त्याचं नाव काय? सिद्धटेक. इकडे पहा रायगडमध्ये देखील लक्षात घ्या दोन अष्टविनायकाचे मंदिर आहेत. नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वर नावाचं बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ठिकाण आहे. बाकी दोन ज्योतिर्लिंग मध्य प्रदेश नावाच्या राज्यामध्ये आहेत, महाकालेश्वर, ओंकारेश्वर. एक गुजरात नावाच्या राज्यामध्ये आहे सोमटी सोमनाथ. एक उत्तर प्रदेश नावाच्या राज्यामध्ये आहे काशी विश्वेश्वर. एक उत्तराखंड नावाच्या राज्यामध्ये आहे केदारनाथ, उत्तराखंड नावाच्या राज्यामध्ये केदारनाथ. एक आंध्र प्रदेश नावाच्या राज्यामध्ये आहे मल्लिकार्जुन श्रीशैल्यम आणि एक तामिळनाडू नावाच्या राज्यामध्ये आहे त्याचं नाव रामेश्वरम. झाले बारा. तर बाराही ज्योतिर्लिंग आपल्याला पाठ असावे. आणि मी नेहमी म्हणत असतो ते जे चालू घडामोडीचं आपलं पुस्तक आहे त्याच्या ज्या चाळीस गोष्टी दिल्यात ते पुस्तक मागून घ्या, कामाचं आहे, तुमचा सिलेबस कव्हर होईल हा शब्द द्यायलो. हा मी वारंवार बोलायलो, तुमच्या कामाच्या गोष्टी बोलायलो, ते नक्कीच तुमचा फायदा करेल. चला पुढे पहा, सन दोन हजार तेवीसची जी ट्वेंटी शिखर परिषद कोणत्या देशात पार पडली? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे भारत. काय उत्तर? भारत. याच्या अगोदर प्रश्न विचारला होता कुठं पार पडली नाही, हे लक्षात घे. मग पुण्याला आहे, मुंबईला आहे, हे ना तुला माहिती नाही, तर मग प्रश्न कसा बी विचारला तर आपल्याला यायला पाहिजे बरं. चला, दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक स्पर्धा कोणत्या शहरात होणार आहेत? फ्रान्स नावाचा देश आहे, या फ्रान्स नावाच्या देशामध्ये दोन हजार चोवीसच्या फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी स्पर्धा पार पडणार आहेत. लंडन या ठिकाणी दोन हजार आठला आपण पाहिलं असेल, हा दोन हजार बाराला आपल्याला इथं पारितोषिक मिळालं होतं, बरोबर आहे का? अभिनव बिंद्रा दोन हजार आठला आपल्याला कुठं मिळालं होतं? नाही बाराला नाही, पहा लक्षात घ्या, बारा सोळाला मिळालं आपल्याला अभिनव बिंद्रा, आपलं हे चोप्रा, बरोबर आहे, भालाफेक. दोन हजार आठ बीजिंग चीनला जी स्पर्धा पार पडली तिथं अभिनव बिंद्रा होता, शंभर मीटर एअर रायफल. दोन्ही गोष्टी कव्हर करा. तर प्रश्नाचं उत्तर आहे पॅरिस. याच्या अगोदर चला, इंटरपोल या आंतरराष्ट्रीय पोलीस संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? हिची स्थापना आहे बाब्या एकोणीसशे तेवीस. हिचं मुख्यालय आहे लिओन. मुख्यालय कुठे? लिओन. स्थापना एकोणीसशे तेवीस. काय आहे बाबा? पोलिसांसंदर्भात काम करणारी संघटना आहे. याच्या अगोदर देखील हा प्रश्न आलेला होता. येस नो बोलत चला, बोलत चला, येस नो बोलत चला. तुमच्या कमेंट पाहायला आलं की असं वाटतंय कधी कधी क्लास बंद कराव, तो पत्ता कराव आणि रप रप तुझ्या तोंडावर मारत बसाव, हे का नाही? इंटरपोल स्थापना एकोणीसशे तेवीस. इंटरपोल लिओन, लिओन म्हणल्यावर कुठं आहे? तर लिओन म्हणल्यावर बाळा फ्रान्स देशामध्ये आहे. हा, कुठे? फ्रान्समध्ये. कोविड एकोणीस या सात रोगांची सुरुवात कोणत्या शहरातून झाली? आपला भारत. इकडे पहा, ईशान्य दिशेला आपल्या भारताच्या बाजूला एक नकट्या लाखाच्या लोकांचा देश आहे, त्याचं नाव आहे चीन. आणि या चीनमधून हा आजार आला होता. कुठून? वुहान. ह्या व्हिडिओ आले होते हे ना, कुत्रेच कडे तळू लागले, माशाच तळू लागले, सापच तळू लागले, काही बी भंगार भंगार गोष्टी दाखवू लागली होतं ना. हा, मग आपल्या इकडे लोक डेंजर. आपल्या इकडे तो आजार आला, कोणाचा उद्योग गेला, व्यवसाय गेला, कोणाचा भाऊ गेला, कोणाची बहीण गेली, कोणाची माय गेली, कोणाचा बाप गेला. अनेकांचा आजही त्या उद्योगातून जो राज झाला तो आणखी पुढे आले नाहीत. ते काय होतं, कसं होतं, सरकारचं सरकारला माहीत. सांगाय चीनमधलं शहर आहे, बीजिंग राजधानी आहे, लक्षात घ्या. थिम्पू हा इकडं काही संबंध नाही, ते बी तुम्हाला कळायला पाहिजे. चला, पी व्ही सिंधू हे नाव कोणत्या खेळाशी निगडीत आहे माहीत असायला पाहिजे बब्या. हा, दोन हजार तेवीस मध्ये अमेरिकेतील कोणती बँक आर्थिक संकटात सापडली होती? पहा, सिलिकॉन व्हॅली बँक होती ती. हा, सिलिकॉन व्हॅली बँक होती बघा, एकोणीसशे त्र्याऐंशीला ती स्थापन झाली होती, सिलिकॉन व्हॅली. आगाव बोल नको, कामाचं पाहणार आहे. एवढ्या याच्यातून गळा बसायचा शक्यता दिसायली. पुन्हा उद्या अमरावतीला यायचंय, बरोबर आहे का? उद्या पुन्हा अमेरिकेला यायचंय, याला यायचंय कुठं? अमरावतीला. भीमजयंतीचा कार्यक्रम आहे भाऊ, है ना. आपण एवढे स्वतःला भाग्यवान समजायचे की दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम आपला मध्य प्रदेशला आहे, एकोणतीस एप्रिलचा कार्यक्रम आपला तेलंगणाला आहे, आदिलाबाद. पुढच्या वर्षीचा कार्यक्रम गुंटूरमध्ये, तेलंगणामध्ये. कळलं का? दोन हजार पंचवीसच्या भीमजयंतीचा कार्यक्रम. आता उद्या आलो मी कुठं? अमरावतीला.
कळलं का? परवा तारीख आहे अकरा, भंडारा एकोणीसशे चौपन्नला निवडणुकीच्या प्रचारासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भंडाऱ्यामध्ये ज्या ग्राउंडला सभा घेतली होती त्याच ठिकाणी आपलं बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्रावर भाषण आहे. हा, आपल्यासाठी ही लय मोठी गोष्ट आहे. कुठं? भंडाऱ्याला. बारा तारखेला बुलढाण्याला, कळलं का? तेरा तारखेला दारव्हा दिग्रस, चौदा परभणीतले तीन कार्यक्रम, बरोबर आहे. पंधरा छत्रपती संभाजीनगर. असा टोटल जर शेड्यूल पाहिला तर अठ्ठावीस एप्रिलपर्यंत आहे भाऊ. हा, मग त्याबाबत आपण भाग्यवान आहेत. आणि बोलता बोलता बाबासाहेबाच्याच याच्यावर व्हिडिओ बोलू लागलो ना आपण, चवदार तळ्याचा सत्याग्रह, त्याच्यातच आपण व्हायरल झालतो, मनुस्मृती दहन आणि चवदार तळ्याचा सत्याग्रह. हा, ही गोष्ट आपण लक्षात घ्यायची. चांगलं काम केल्यावर चांगलं फळ भेटतेच, त्याच्यात काही भांडगुळ आहेत. भिकार चोट बुद्धीनं गरीब. यूट्यूबला सर्च करायले Kangane Sir कोणत्या जातीचे आहेत, Kangane Sir नेमके कोणाचे आहेत. मी माझ्या बापाचाच आहे, पण या भारतातल्या प्रत्येक बापाचा स्वाभिमान राज्यघटनेमुळे आणि त्याचे निर्माण करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, म्हणून ते याच्याबद्दल बोलावं लागते आणि बोलावंच लागल. हा, पण सुधरत नाहीत आपली, त्याच्यात जातच पाहणार तुम्ही. आणि आता तेच करायचं. आज संध्याकाळी मला लोकसभेवर व्हिडिओ आहे, जागरूक मतदार नेता कसा असावा, आपल्याला आतापर्यंत कोण आपला कार्यक्रम आणलाय याच्याबद्दल बोलायचे. रोकटोक. हा, आणि उद्या बी रोकटोकच आहे अमरावती. बरं पोरो, अठरा प्रश्न झालेत, लाईट गेलेली आहे, मधातच लेक्चर बंद पडू शकते म्हणून इथं थांबायलो. बाकीचा व्हिडिओ लवकर रेकॉर्डेड येईल, ताण घ्यायचा नाही. यस, बढियापैकी अभ्यास करा. बाकी तुम है मैं है लढेंगे कुछ साथ. ओके, चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू संध्याकाळी. घटना समितीचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते बाब्या. आचारसंहिता जरी असली तर ताण घेऊ नको. आचारसंहितेमध्ये आपल्याला मतदाराबद्दल बोलायचे आणि आचारसंहिता सामान्य नागरिकाचा काही संबंध नसते. जरासा अभ्यास कर जा. आपल्याला आतापर्यंत या लोकांनी कायद्यामुळे भिवून घातलं आणि कायद्याची नासधूस येईनच केली, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्यायची. आपल्याला कळायला पाहिजे आपण भीतीपोटी भ्यायलोत हे आपला कार्यक्रम वाजवायलेत, खरं बोलायला भ्यायचं नाही. हा, कळलं का? तू काय म्हणतात, लढला म्हणजे लढताना मेला तरी चालतंय पण विकला जाऊ नये. कोण म्हणले? Says that doctor Bhimrao Ramji Ambedkar. ते लक्षात घ्यायचे. स्वाभिमान पक्काच पाहिजे भाऊ, बोलावंच लागेल ना. आणि कोणच नाही बोलल्यावर ते कार्यक्रम हाणतील ना रे दरवर्षी आपला, पुन्हा पाच वर्ष आहेच आपल्या या बोकांडीवर बसायला. तर चांगलं जे आहे ते बोलायचं आपल्याला, आपल्या भावांसाठी बोलायचंय. मतदार हे बंधू भगिनी आहेत त्यांच्याबद्दल बोलायचे, कसं मतदान करायचे, का करायचे, कोणाला करायचे, त्याच्याबद्दल तर बोलावं लागेल ना. हा, आचारसंहिता ते मला सर्व कळते, दररोजच घटनेचा अभ्यास करत असतो. चालतंय, चला जय हिंद.